आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निकमध्ये स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार घोडके, तेजस शहा आणि शहर समन्वयक दामिनी जावळकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थिनींशी संवाद साधत कचऱ्याचे प्रकार यासारख्या विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. रवी पवार यांनी कचऱ्याचं व्यवस्थापन आणि त्याचा पर्यावरणावर होणारा परिणाम यावर सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी ते म्हणाले की ओला आणि सुका कचरा वेगळा केल्यास त्यावर योग्य प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करता येतो. दामिनी जावळकर यांनी कचऱ्याच्या प्रकारांवर यावेळी सविस्तर माहिती दिली. यावेळी त्या म्हणाल्या की कचरा हा चार प्रकारचा असतो: ओला, सुका, घातक आणि जैव अपायकारक. ओला कचरा कंपोस्टसाठी उपयुक्त असून सुका कचरा पुनर्वापर करता येतो. घातक कचऱ्यामध्ये बॅटरी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, औषधांचे अवशेष आणि रासायनिक पदार्थांचा समावेश होतो, ज्यावर विशेष प्रक्रिया करावी लागते. जैव अपायकारक कचऱ्यामध्ये हॉस्पिटल आणि प्रयोगशाळांमध्ये निर्माण होणारा कचरा येतो, ज्यामुळं संसर्ग पसरण्याचा धोका असतो. त्यांनी विद्यार्थिनींना यावेळी आवाहन केलं की घरगुती पातळीवरच कचऱ्याचं वर्गीकरण करणं सुरू करावं, जेणेकरून त्याचा पुनर्वापर आणि योग्य विल्हेवाट लावणं सोपं होईल. या कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थिनींनी कचरा निर्मिती कमी करणं आणि आपला परिसर स्वच्छ ठेवण्याची प्रतिज्ञा घेतली. महाविद्यालयाचे प्राचार्य गजानन धरणे यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करून त्यांचा सत्कार केला. तसंच स्वच्छ भारत अभियान हा केवळ सरकारी उपक्रम नसून प्रत्येकानं जबाबदारीनं सहभाग घेतला तरच आपलं शहर आणि देश स्वच्छ राहील, असा संदेश दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मीनल एकबोटे यांनी केलं, तर आभार लोचना बालिंगल यांनी केलं. विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्यामुळे हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.